श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 12 एप्रिल रोजी आहे हनुमान जन्मोत्सव आणि त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमा. दोन्ही अगदी सुंदर योगायोग असतात आणि या दिवशी आपल्याला जमेल तितके उपाय आणि सेवा करावयाच्या असतात. तर आज मी तुम्हाला एक असा सुंदर उपाय सांगणार आहे कापूर आणि नारळाचा, जो तुमच्यासाठी खूप लाभदायी ठरेल. कालही मी तुम्हाला कापुरासोबत 3 वस्तू ज्या जाळायला सांगितल्या आहेत तोही करायचा आहे आणि हाही करायचा आहे. दोन्हीतला एकच करायचा असेल तर दोन्हीतला कोणताही केला तरीही चालेल. आणि अजून 2-3 सेवा उपाय सांगणार आहे, त्याही बघा. व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुमच्या मनात कोणते प्रश्न राहणार नाहीत आणि मग तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारावा लागणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, नोटिफिकेशन मिळेल आणि हे टोटली फ्री आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हनुमान जन्मोत्सव म्हटलं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हनुमान देवतांना प्रभू रामरायांनी वरदान दिले होते की या कलयुगामध्ये तू कायम चिरंजीवी राहशील आणि त्यामुळं हनुमान राया म्हणजे मारुती राया हे चिरंजीवी आहेत. त्यामुळं आपल्याला त्यांची सेवा केली तर ती लगेचच फळास जाते आणि लगेच त्याचं श्रेय आपल्याला मिळतं. म्हणजे त्याच्या आपण जी कोणती इच्छा बोलून दाखवतो ती आपल्याला लगेचच मिळते आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल त्यामुळे घडतात. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हनुमान जयंतीला जन्मोत्सवाला काय करायचं आहे ते मी सांगते. हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. घरामध्ये पूजा केली तरी चालेल, पण या दिवशी मंदिरामध्ये जाण्याचं जे महत्त्व आहे ते खूप वेगळं आहे. कारण हनुमान राया प्रत्येक मंदिरामध्ये तुम्हाला आशीर्वादच देतील आणि त्यांचा म्हणजे तिथला जो ओरा असतो मंदिरातला तो आपल्या घरापेक्षा अत्यंत वेगळा असतो आणि खास असतो. त्यामुळे हनुमान मंदिरामध्ये या दिवशी जायचंच आहे प्रत्येकाने. मला वाटत नाही की असं कोणतं ठिकाण असेल जिथे हनुमानाचे मंदिरच नाही, असं कुठेच नसेल. थोडं लांब असेल गावातून, गावात तर असतंच, प्रश्नच नाही, पण शहरामध्ये तुम्हाला थोडंसं लांब जावं लागेल, पण जावा. दुसरा एक प्रश्न की ताई स्त्रियांनी जावं का? अवश्य जावं. फक्त स्त्रियांनी असं म्हटलं जातं की हनुमानाला म्हणजे मारुती रायाला स्पर्श करू नये. आपण स्पर्श न करता लांबून नमस्कार करू शकतो आणि आपण जे काही त्यांना अर्पण करण्यासाठी नेलेलं आहे ते आपण त्यांना गुरुजींजवळ तिथल्या देऊ शकतो. त्यामुळे स्त्री किंवा पुरुष असा भेदभाव न करता प्रत्येकाने जावे. फक्त पुरुष कसा स्पर्श करू शकतो. मारुतीराया हे ब्रह्मचारी आहेत, त्यामुळे ते स्त्रियांपासून कायम लांब असायचे. कुणालाही कधी त्यांनी स्पर्श केला नव्हता. म्हणजे त्या आता त्या गोष्टीकडे आपल्याला वळायचं नाहीये की त्याच्या मागची कथा काय वगैरे आहे ते. तर हनुमान मंदिरामध्ये जाताना तुम्हाला रुईच्या 11 पानांचा हार न्यायचा आहे. प्रत्येक पानावर शेंदुराने आणि काडीने, कुठलीही काडी घेऊ शकता, डाळिंबाची घ्या किंवा घरातले अगदी बर्ड्स घेतला, काडीपेटीतली काडी घेतली, बोटानं लिहिलं तरी चालेल. प्रत्येक पान स्वच्छ धुवून त्याच्यावर जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम असं तुम्हाला शेंदुराने, चमेली तेलामध्ये शेंदूर किंवा पाण्यामध्ये शेंदूर कालवून प्रत्येक पानावर जय श्रीराम लिहायचे आहे. थोडेसे उडदाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत, काळे उडीद दाणे, आणि तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जाऊन तेल तुम्हाला घ्यायचं आहे. तेल घेताना मोहरीचंच घ्यायचं आहे, बाकी कोणतंही नाही. तेल घेताना मोहरीचंच हनुमंताला वाहिले जाते शक्यतो. म्हणजे तुम्हाला जर नसेल शक्य तर तुम्ही दुसरं वाहू शकता, पण शक्यतो मोहरीचं तेल वाहतात. तर या 3 वस्तू घेऊन आणि प्रसादासाठी काय तर चणे आणि गूळ किंवा मोतीचूरचे लाडू या 2 गोष्टीतलं काहीही घेऊन तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जाऊ शकता आणि हनुमान रायाला तुम्ही हे अर्पण करू शकता. नैवेद्य दाखवून तुम्ही हा प्रसाद लोकांमध्ये वाटू शकता. आणि जर तुम्ही बुंदीच्या लाडूमध्ये प्रत्येक लाडूमध्ये एक लवंग खोचली आणि मग तो लाडू नैवेद्य दाखवून वाटला तर तुम्हाला धनप्राप्तीची खूप छान अशी अनुभव घेण्यासाठी तुम्हाला मिळेल की हनुमान रायाला तसा लाडू वाहिल्यामुळे खूप आपल्याला अनुभव सुंदर येतात. आणि मग त्यानंतर हा उपाय ओळीने 11 शनिवार करावा. बघा तुम्हाला किती छान रिझल्ट येतात की हनुमान जयंतीपासून, हनुमान जन्मोत्सवपासून तोंडात येतं जयंती, कारण ते खरं कॅलेंडरमध्ये पण तसंच लिहिलेलं असतं. तर हनुमान जन्मोत्सवपासून 11 शनिवार पुढं हा तुम्हाला उपाय करायचा आहे. पुरुषांनी केला तर जास्त चांगला, पण घरामध्ये नसेल कुणी जाणार तर स्त्रियांनी केला तरीही चालेल. आता थोडेफार आपण पौर्णिमेचे उपाय बघूया. एक नारळाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या कुलदेवीसाठी हा जो उपाय आहे तो खूप चांगला आहे. एक सालीसहित नारळ, शेंडीचा नारळ घ्यावा. सालीसहित शेंडीचा नारळ घेऊन तुम्ही भीमसेनी कापूर जरा जास्त प्रमाणामध्ये घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. देवघरापासून सुरुवात करायची आहे. एक एक कापराची वडी त्या नारळावर ठेवायची आहे. नारळ हातामध्ये घ्यायचा आहे, थोडंसं जपायचं आहे, छोटासाच तुकडा ठेवायचा आहे, कारण जास्त थोड्या प्रमाणात अग्नी पेटू शकते, त्यामुळे छोटा छोटा तुकडा ठेवायचा आहे.
आणि ओम कुलदेवी किंवा श्रीम कुलदेवी जागृत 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 नमो नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला संपूर्ण घरभर हा नारळ फिरवायचा आहे. किमान 21 वेळा हा मंत्र म्हणत म्हणत हा नारळ तुम्हाला घरभर फिरवायचा आहे. यामुळे तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर भरपूर प्रमाणात जाईल. या दिवशी तुम्हाला श्री सुक्ताचे पाठ करायचे आहेत, जितके जमतील तितके, 1, 3, 5, 7, 11. तुमच्या श्रद्धेनं आणि तुमच्या भक्तीनं तुम्हाला या दिवशी कुलदेवीचे सेवा सुद्धा करायची आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे, ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी खरोखर मागवा. श्रीयंत्रावरच्या सेवा ज्या केलेल्या आहेत त्या खूप प्रभावी असतात. ज्यांना शक्य आहे, ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र, माता लक्ष्मी हे तुमच्या घरामध्ये असले पाहिजे. यामुळे खूप चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतात. आणि माता लक्ष्मीचा जर स्फटिक माळेवर तुम्ही जप केला तर तो लगेच सिद्ध होतो आणि माता लक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होते. आता या सगळ्या वस्तू कुठे मिळतील तर आपल्याकडे या वस्तू सिद्ध करून तुम्हाला दिल्या जातात. पाहिजे असतील तर 77 57 94 94 41 या नंबरवर तुम्हाला संपर्क साधायचा आहे. पौर्णिमा, मंगळवार आणि शुक्रवार हे 3 दिवस किंवा मंगळवार किंवा शुक्रवार या दोन्हीतला एक दिवस तुम्ही जर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केले, कुंकुमार्चन करताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला नमो नमः करत या 3 बोटांनी कुंकू व्हायचे आहे आणि कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चन करून झाल्यानंतर तुम्हाला हे कुंकू तसेच ठेवायचे आहे. 2-3 तास, 4 तास किंवा तेवढा दिवस ठेवले तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे कुंकू आहे ते तुम्हाला रोज लावायचे आहे. कामावर जाणाऱ्या व्यक्तीला, शाळेत जाणाऱ्या मुला-मुलींना, सगळ्यांना हे कुंकू लावायचे आहे. तुमच्या घराचे, तुमच्या सगळ्या कुटुंबाचे संरक्षण होईल. मात्र हे कुंकू बाहेर कोणालाही द्यायचं नाहीये. पौर्णिमे दिवशी संध्याकाळी सत्यनारायणाची सेवा सुद्धा तुम्ही करू शकता. चैत्र पौर्णिमा हा अत्यंत शुभ दिवस आहे. पौर्णिमेपासून सुरुवात करून 21 पौर्णिमेचा संकल्प करून सत्यनारायणाची घरच्या घरी पूजा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला घरच्या घरीही पूजा जमत नसेल तर 21 पौर्णिमा गुरुजींना बोलवून जरी सत्यनारायण तुम्ही केलं तरी चालेल. काही न करण्यापेक्षा सत्यनारायणाची सेवा घडणं हे अत्यंत जास्त महत्त्वाचं असतं. आणि सत्यनारायणाची पूजा जर 21 पौर्णिमा केली तर तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक चणचण तुम्हाला भासणार नाही. घरच्या घरी सुद्धा केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे करणे खूप सोपे आहे. एका चौरंगावर पांढरे कापड अंथरावे, त्यानंतर 5 विडे, हळकुंड, सुपारी हे सगळं मांडून घ्यावे आणि त्यानंतर तुम्हाला एका गव्हाच्या राशीवर थोडेसे तांब्याचा कलश पाणी भरून ठेवायचा आहे. त्यात 1 रुपयाचं नारळ, सुपारी, फूल, दुर्वा हे सगळं घालायचं आहे. तामणामध्ये परत गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये श्रीकृष्ण ठेवायचा आहे आणि तुळशीपत्र वगैरे वाहून त्याची रीतसर पूजा करून घ्यायची आहे. तुपाचा दिवा एक, तेलाचा दिवा एक लावून घ्यायचा आहे. एक थोडासा वाटीभर शिरा करायचा आहे आणि तुम्हाला 5 अध्याय वाचून सत्यनारायणाची आरती करायची आहे. हे तुम्ही ओळीनं 21 पौर्णिमा कराल. संकल्प करायचा आहे करण्याच्या आधी की मी असा असा 21 पौर्णिमा हा संकल्प करत आहे. हातात गंगाजल किंवा साधं पाणी, फूल, अक्षता घेऊन संकल्प करायचा. नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि या संकल्पाला सुरुवात करायचं. ते पाणी तामणामध्ये घालायचं आणि 5 अध्याय आणि सत्यनारायणाची आरती म्हणायची. मध्ये अडचण आली एखाद्या पौर्णिमेला, तेवढी एखादी पौर्णिमा स्किप केली तरीही चालेल. भाड्याच्या घरात, स्वतःच्या घरात, कोणत्याही घरात ही सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला शक्य नसेल तर ब्राह्मण गुरुजींना बोलवून सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. काहीही हरकत नाही, कारण घरामध्ये सत्यनारायण घडणं हे खूप चांगलं असतं. घरामध्ये शांतता, सुख समृद्धी आणि लक्ष्मी नांदते. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा आणि पांढरी मिठाई ठेवून 21 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला तुम्ही घालाव्यात. भर दुपारी 12 वाजता जाऊ नये, एक तर संध्याकाळी किंवा सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एवढे तुम्हाला पौर्णिमेचे उपाय आणि छान छान तुम्हाला मी सेवा सांगितलेल्या आहेत, त्यातील जेवढ्या जमतील त्या करा. सगळ्या कराव्यात असा माझा अट्टहास बिलकुल नाही, पण काही ना काही सेवा कराव्यात आणि काहीच नाही जमले तर तुम्हाला स्फटिक माळेवर ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 माळी जप तरी या दिवशी किमान करायचा आहे. माता लक्ष्मी, कुलदेवी यांची प्रार्थना करायची आहे आणि व्यंकटेश स्तोत्र आणि श्री सूक्त हे आठवणीनं म्हणायचं आहे. इतक्या 3 सेवा केल्यात, पौर्णिमेला काही नाही जमले आणि या 3 सेवा केल्यात तरीही खूप छान आहे. आणि जो कापूर होम सांगितला तो पण अगदी सोपा आहे, तोही तुम्ही केलात तरीही तुमच्यासाठी तो अत्यंत लाभदायी ठरेल अशी आशा व्यक्त करते आणि माता लक्ष्मी चरणी हीच प्रार्थना करते की प्रत्येकाच्या घरात सुख, समृद्धी, शांती, आनंद आणि सगळं काही ऐश्वर प्रत्येकाला लाभू दे आणि प्रत्येक कुटुंब सुखी राहू दे, हीच इच्छा महाराजांजवळ आणि माता लक्ष्मीजवळ व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन संध्याकाळी नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.